या मूळव्याध आणि फिशर त्यातल्या त्यात बरा, तसं पाहिलं तर त्यातल्या त्यात बरा, परंतु फिस्टुला म्हणजेच भगंदर हा अतिशय किचकट आजार मानला जातो. गुदप्रदेशी किंवा त्याच्या आजूबाजूला एखादी पोळी येते, म्हणजेच फोड येतो. कालांतरानंतर किंवा सूज आल्यानंतर तो फोड फुटतो. त्या फोडातनं चिकट स्राव किंवा पू किंवा एनी डिस्चार्ज टाईपमध्ये येतो आणि कालांतरानंतर तो फोड हा परत बंद होतो. आणि हा जो काही प्रकार असतो तो फ्रिक्वेंटली होतो, बंद चालू बंद चालू, याला म्हणतात भगंदर. बाहेरच्या साईडने जरी फोड दिसत असला तरी त्याचं पाईपलाईनसारखी जखम ही आतमधून तयार झालेली असते, that is infectious tract, आणि ती कनेक्टेड असते ॲनस किंवा रेक्टमला, म्हणजे गुदभागाला किंवा मलाशयाला. त्याला फिस्टुला असं म्हटलं जातं.